नमस्कार, तुम्ही पाहता Gavran 90, मी भूषणराव. आज आलो आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील यांच्या घरी. आणि नवनिर्माण सेना म्हणजे मराठी भाषा असो की मराठी माणूस असो, तत्पर राहते ना भाऊ, पुऱ्या महाराष्ट्रात याचा गजर राहते ना. काहीतरी विषय झाला म्हणते, तर आपण जाऊ भाऊच्या घरी, विचारू त्याला काय झालं तर. या मग. तर माझ्यासोबत अमरावती जिल्ह्याचे मनसेचे दबंग नेते राज पाटील, जिल्हाध्यक्ष, मनसेचे जिल्हाध्यक्ष राज पाटील आहेत. तर काय झालं, 25-26 मध्ये जे आता शैक्षणिक धोरण राबवलं की महाराष्ट्र असो की कोणतेही स्टेट असो, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची करावी अशी केंद्राचं धोरण होतं. मग यावर काय झालं की आपले जे राज ठाकरे जे आहेत, आपले मनसेचे दबंग नेते, यानं म्हटलं होतं की बा आपल्या महाराष्ट्रामध्ये बा हे सक्ती पाहिजे नाही. पण आता काय झालं की राजसाहेब तर बोलले, मग आपले जे माजी आमदार बच्चू भाऊ होते याही त्याच्यावर टिप्पणी केली काहीतरी. मग आता भाऊ झोमाझोमीचे कार्यक्रम आहेत नाही. भाऊ मला सांगा, हे जे धोरण राबवलं याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? जसं बच्चू भाऊ नाही काहीतरी बोलले म्हणते बा.
माझं म्हणणं एकच आहे की सन्माननीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतली की महाराष्ट्रामध्ये मराठीला आपण एका इकडून अभिजात दर्जा देतो आणि हिंदी भाषेची सक्ती करतो. महाराष्ट्राची राज्यभाषा हे मराठी आहे. मग माझं असं म्हणणं आहे की हिंदीची सक्ती का? मग त्याच्यावर बच्चूभाऊ बोलले की बा राज ठाकरे कोण ठरवणार की हिंदी शिकावी की नाही शिकावी? आम्ही कुठं म्हणून राहिलो की राजसाहेब ठरवणार म्हणून. पण विषय हा आहे की मुळात महाराष्ट्र शासनाकडून म्हणजे हिंदी भाषा आमच्या पक्षाची किंवा सन्माननीय राजसाहेबाची किंवा किंबहुना महाराष्ट्रात राहणाऱ्या असंख्य लोकांची जे आतमधून इच्छा आहे की हिंदी हे सक्ती नको, ऐच्छिक भाषा असायला पाहिजे. म्हणजे ज्यांना कोणाला शिकायची वाटत असेल की बा मी हिंदी शिकलो पाहिजे तर त्यांनी हिंदी शिकावी, पण ते सक्ती नको की बा तुम्हाला मराठी, इंग्रजी आणि हिंदी पण तुम्हाला सक्ती म्हणजे तुम्हाला शिकावंच लागेल. हे महाराष्ट्रात खपवून घेणार नाही. आणि राहिला विषय माजी आमदाराचा, माजी आमदाराचं कसं झालेलं आहे, राजसाहेबावर म्हणजे जे काही ते बोलून राहिले म्हणजे ते सूर्यावर थुंकण्यासारखा तो प्रकार आहे. सूर्यावर जेव्हा आपण थुंकायला जातो ना तर तोच थुंका आपल्या अंगावर पडणार. राजसाहेबाची उंची आणि माजी आमदाराची उंची फरक आहे. तो जो काही राजसाहेब विचार करतो तो संपूर्ण महाराष्ट्र डोळ्यासमोर ठेवून त्या महाराष्ट्राचा विचार करतो. ह्या निवडणुकापुरता निवडणुकांचा जर डोळ्यासमोर विचार ठेवून जर केला असता ना, तर आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कोणाच्या तरी सोबत म्हणजे अशा 10-5 सीटा घेऊन सत्तेत बसलो असतो. पण साहेब कोणाच्या म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणाच्या याच्यावर चालणारा पक्ष नाही आहे. जसे हे एवढं मोठं उद्धव ठाकरेंनी त्यांना एक 2 आमदारावर राज्यमंत्री केलं आणि शेवटी काय झालं? तुम्ही ज्या माणसानं तुम्हाला राज्यमंत्री केलं त्यालाही त्याच्यासोबत तुम्ही गद्दारी केलीच ना. हा, आता तुम्ही 40 सीटा उभ्या करून मारे तुम्हाला यांना स्वप्न पडू लागले होते, यांना स्वप्न पडायला लागले होते की बा ते आलं होतं की नाही मागं जेव्हा ते गुवाहाटीचा विषय आला होता की आता एकनाथराव शिंदे यांचा पक्ष जर यांना चिन्ह नाही मिळालं तर हे प्रहारच्या याच्यावर मुख्यमंत्री म्हणजे प्रहारमध्ये जावं लागणार, मग हे प्रहारचा मुख्यमंत्री होणार. यांच्या डोक्यात वारं गेलं होतं, यांच्या डोक्यात एक हवा तयार झाली होती माजी आमदाराच्या की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण 10-20 सीटा आमदार घेऊन आपला उपमुख्यमंत्री किंवा आपण 2-4 चांगले मलाईदार खाते आपल्या याच्यात पाडून घेऊ, असा तो त्याच्यातला हा विषय आहे. आता ते कुठंतरी बाजूनं पडल्यामुळं कसं आहे माहिती आहे का, हिंदी भाषेच्या याच्यात यानं उडी घेतली. याच्यावर जर राजसाहेबावर टीका टिप्पणी केली तर थोडंसं सरकारमध्ये जे बसणारे जे काही लोक आहेत त्यांनाही चांगलं वाटेल की बाबा बच्चू कडू आपल्या बाजूनं बोलून राहिले किंवा आपल्या इकडून असल्यामुळे यांची काही जे काही आता ते सत्तेच्या बाहेर पडले म्हणजे यांच्याजवळ सत्ता न राहिल्यामुळे जे काही यांना वाटत आहे की बा आपण सत्तेत गेलो पाहिजे किंवा सत्ता आपण कुठंतरी आमदारकी आपल्याला मिळाली पाहिजे, यांनी आता व्यक्त करून दाखवली की आम्ही शिक्षक मतदारसंघातून चाचपणी चालू आहे आणि शिक्षकांचे जे काही नेते आहेत त्यांनी असं म्हटलं की आमच्या शिक्षक या माध्यमातून तुम्ही जर आमच्या चळवळीत जर सामील जर झाले आणि प्रश्न जर हातात गेले तर आम्ही तुम्ही शिक्षक मतदारसंघातून आमदार सुद्धा होऊ शकता. म्हणजे काय, तुमची जोडून आमदारकी गेली, तुम्हाला राहवल्या चाललं नाही म्हणून हे सगळी धावपळ दिसून राहिली. आणि राहिला विषय कसा आहे मी राजसाहेबावर टीका टिप्पणी करायचा, ते यापुढे माझं तुमचं
हे होते भाऊ अमरावतीचे जिल्हाध्यक्ष मनसेचे. काय होऊन राहिला तर उन्हाळाही आणि गरमही भरपूर होऊन राहिला. हा विषय मला थोडा गरमागरमीचा दिसून राहिला. काय मनसेचे कामं आपण पाहिले पहिले, जाय तिथं खुर्चा फेक, याले तोड त्याले तोड. आपण मुंबईचे कार्यक्रम पाहतो किंवा व्हिडिओ येतात तोड झाड पोड फाडवाला. तर पाहायचा आता जशी बातमी आपल्याला भेटली हे Gavran 90 वर एडिट होणार नाही भाऊ. आणि पाहत राहा Gavran 90.